सारखंच मल्लयुद्ध, हजारो लोक यायचे बघायला. राहुल बापू खानेकर आणि सचिन मोहोळ, तोडीला तोड. एकदा हा जिंकला की दुसऱ्यांदा तो जिंकणार, इतका चुरस दोन्ही पैलवानांच्या मध्ये. अखंड पुणे जिल्ह्यात गाजले दोन्ही मल्ल, सचिन भाऊ मोहोळ आणि त्यांचाच पुतण्या आज पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला. अजयराव शिणीमकर, ज्योतिरामजी धस, अमोल कारले, नांदेड सिटी, आपलंही स्वागत आहे. राजाभाऊ राऊत वस्ताद यांचा सन्मान श्रीकांतजी झुंझुरके आपण व्यासपीठावरती करावा. राजाभाऊ राऊत वस्ताद.
कोच साहब दो दो कोच, आप पांच पांच कोच हो गए दोनों तरफ. ब्लू रेड मामा.
चालू कुस्तीनंतर सिद्धी डमडेरे पुणे शहर रेड, अहिल्या शिंदे इंदापूर ब्ल्यू तयार राहायचंय.
रोहिदास अप्पा आंतरराष्ट्रीय पंच.
मंगेशजी खोचाडे, गणेशजी धवान, निलेशजी जयनाथ पुढच्या कुस्तीला आपण मान्यवर म्हणून आखाड्यात या. माती आखाडा क्रमांक 1 वरती मंगेशराव खोचाडे, गणेशजी धवन, निलेशजी जयनाथ. 74ची ही दुसरी सेमी फायनल चालू आहे. श्री शिंदे आपणही पुढच्या कुस्तीला मान्यवर म्हणून उपस्थित राहा. बोटात बोट नको, नो फिंगर. लाल 8 निळा 0. फिंगर दोघही बोटात बोट देतात, बोट देऊ नका आणि बोट मोडू नका. शबास वैष्णव, शबास करण. 8-2. हा सगळे घेतो. श्री शिंदे, अमोल कारके, अमोल कारले, पैलवान शिर्के, श्री शिंदे, निलेशजी जैनाक, गणेशजी धवन, मंगेशराव खोसाडे, सगळे मान्यवर पुढच्या कुस्तीला उपस्थित राहा. काय जोरात चालली बहा. तिकडे रणरागिणी मुलींचाही थरार.
चला सिद्धी ढमढेरे रेड, अहिल्या शिंदे ब्ल्यू तयार राहायचे.
वा, काय मुली सुद्धा लढतायत पहा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी तोरवे अंतिम फेरीत प्रवेश, 57 किलो. चला सिद्धी ढमढेरे, अहिल्या शिंदे. चालू कुस्तीनंतर 62 किलो महिला विभाग, ऋतुजा गाढवे रेड, अनुष्का भालेकर पिंपरी चिंचवड ब्ल्यू, आर्या बानेकर पुणे शहर रेड, आकांक्षा जाधव पुणे जिल्हा ब्ल्यू तयार राहायचे. 62 kg महिला.
काय कुस्ती, तुफानी कुस्ती चालू आहे. वा, ओ वा, करण फुलमाळ आणि वैष्णव वाडकर मध्ये कडा मुकाबला, 74 किलोची सेमी फायनल. वा, यस, रामभाऊ गोगावले वसतात, बंडू गोगावले वसतात. आपण या पहा, हा असा खेळ आहे. अतिशय तडपेनं दोघं लढले, काही हरकत नाही. एक जण तिसऱ्यासाठी लढणार आणि करण फुलमाळी फायनलला प्रवेश, वैष्णव वाडकर तिसऱ्यासाठी लढणार. 79 किलो सेमी फायनल ही 74ची होती, आता 79 किलो. त्यासाठी मान्यवर सुद्धा येणार आहेत. चला पैलवान योगेश तावकीर. वा.